यस, तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे आणि इतर ज्या योजना आहेत, तर ह्या योजनांच्या माध्यमातून खरंच गेम चेंजर होईल का? आणि लोकसभेमधनं जो धडा महायुतीच्या सत्ताधारी पक्षानं घेतलाय तर त्यातनं सावरण्यासाठी ही योजना आहे असं म्हटलं जात आहे, खरंच तसं आहे का?
निश्चितपणे आशिष, निवडणुका आता तोंडावर आहेत, त्यामुळं त्या संदर्भातला जो करंट सिनेरिओ जर आपण पाहिला आणि विरोधकांच्या मध्ये त्यांचे काळवंडलेले चेहरे जर आता आपण जर पाहिले तर, आणि ते ज्या योजनेच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं त्यातल्या काही त्रुटी शोधत आहेत, टीका करायला जागा शोधत आहेत, याच्यातून त्यांचा जो गमावलेला आत्मविश्वास जो दिसतोय, यातून निश्चितपणे आशिष खात्री देता येते की या फक्त एका योजनेमुळे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे, आपण त्याला लाडली बहना म्हणूया, जी यापूर्वी मध्य प्रदेशने लागू केलेली होती, तर त्या योजनेमुळे महाराष्ट्रातल्या 2.5 कोटी बहिणींना दर महिन्याला 1,500 रुपये हे पुढच्याच महिन्यापासून दिले जाणार आहेत. येणाऱ्या रक्षाबंधनाच्या दिवशी या राज्यातल्या कमीत कमी 1.5 कोटी महिलांना एकाच दिवशी मागचे पैशासकट, म्हणजे जरी एखाद्या महिलेची नोंदणी ही महिनाभर लेट झाली असेल, 1.5 महिना लेट झाली असेल, तरी सुद्धा तिला जुलैच्या 1 तारखेपासून 1,500 रुपयाचा पगार चालू. घरामध्ये जी मुलगी असेल ती मुलगी त्या कुटुंबाचं ओझं न राहता खऱ्या अर्थानं घरातली बेटी धनाची पेटी ही निश्चितपणे या महाराष्ट्रामधली जी म्हण जी आहे ती खरी करून अजितदादांनी दाखवलेली आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून अशी आताच सांगतो, या अतुल लोंढे आहेत आता काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते, पूर्वी आमचेच होते, ते आता काय म्हणतील, राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये मांडले आहे, राज्यावर एवढं मोठं कर्ज आहे, मग ते राज्याला झेपणार आहे का, अशा योजना राबवून ते साध्य होणार आहे का? आज मी आताच तुम्हाला सांगतो की चालू वर्ष या वर्षामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये 76,000 कोटी रुपयाचा अतिरिक्त जीएसटी जमा झालेला आहे. अतिरिक्त जीएसटी जमा झालेला आहे आणि ही योजना 46,000 कोटीची आहे आणि सगळ्या मिळून इतर योजना 90,000 कोटी रुपयामध्ये आहेत. जरा अजून जीएसटी वाढला तर राज्यावर कुठलाही नवीन बोजा न येता गोरगरिबांच्या करता म्हणून अत्यंत प्रभावीपणे या योजनांची अंमलबजावणी होत असताना राज्य सरकारच्या बद्दलचं जे खोटं नेरेटिव्ह या लोकांनी जे सेट करण्याचा प्रयत्न केला, विकासाच्या मुद्द्याच्या ऐवजी भलतेच मुद्दे आणून भलतेच मुद्दे आणून लोकांना संभ्रमित करण्याचा जो प्रयत्न केला, थेट लोकांच्या खात्यावर पैसे जाणार आहेत आणि थेट लोकांच्या प्रपंचाला उपयोगी पडणार आहेत. त्यामुळं लोकांच्या दैनंदिन मीठ भाकरीला आणि प्रपंचाला उपयोगी पडणारा विषय जेव्हा जे सरकार हातात घेतं त्या सरकारच्या पाठीशी जनता उभी राहते. आणि सरकार असण्याचं प्रयोजनच ते आहे. सरकार असण्याचं प्रयोजन ज्याच्याकरता असतं ते प्रयोजन आम्ही जे मांडण्याचा प्रयत्न करतोय आणि ते लोकांना त्याची जाणीव करून द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. लोकसभेच्या निवडणुकीत काय झालं असेल ते आशिष, त्याच्यामध्ये आपण आता जायला नको. निवडणूक आता विधानसभेची आहे, नुसतं फक्त लाडली बहिणा नाही तर शेतकऱ्यांना सुद्धा 100% वीज बिल माफी देऊन टाकलेली आहे. आणि त्याच्याबरोबर इथून पुढं 7.5 HP पर्यंत, ज्या 7.5 HP चे पंप 90% शेतकरी वापरतात तिथपर्यंत लाईट बिलच येणार नाही शेतकऱ्याला. म्हणजे शेतकऱ्यांना वीज बिल माफी ही या राज्यामध्ये डिक्लेअर झालेली आहे. इथून पुढे शेतकऱ्यांना विजेचं बिल भरावं लागणार नाही. आणि परत म्हणतील आता आमच्या भावांचं काय, काय काय जणांनी रोहित पवार सारख्यांनी सुरू केलं लाडला भाऊ.
नाही नाही, सर्वात आधी मी ट्विट केलं होतं, लाडक्या भावांसाठी नोकर भरती पाहिजे.
ऐका, तेच लाडक्या भावाला हे सरकार विसरलेलं नाही. लाडकी बहीण कधी कधी भावाला विसरते, परंतु भाऊ आम्ही विसरलेलो नाही आहोत. तर त्या लाडक्या भावाच्या करता रोजगाराची गरज आहे आणि रोजगार मिळण्याच्या करता त्याच्यामध्ये स्किल असण्याची गरज आहे, कौशल्य असण्याची गरज आहे. कुणीही कुणाला आजकाल कामावर ठेवत नाही. कामावर ठेवायचं असेल तर ते काम करण्याची योग्यता त्याच्यामध्ये असावी लागते. परंतु जर एखादं प्रशिक्षण जरी घ्यायचं म्हटलं तरी शहरात जावं लागतं, तिथं राहावं लागतं, राहायचा खर्च आला, जेवणाचा खर्च आला, हे सगळं करण्याच्या करता मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण जी योजना आहे त्यामध्ये दर महिन्याला 10,000 रुपये अतुलजी लोंढे दिले जाणार आहेत. हे 10,000 रुपये त्याच्यामध्ये पुण्यात राहू द्या, मुंबईत राहू द्या, नागपूरला राहू द्या, अतुल लोंढेंच्या घराजवळ राहू द्या, कुठेही राहू द्या, त्याला 10,000 रुपयामध्ये त्याचं खर्च भागवता येणार आहे. आणि हे खर्च भागवून त्याला जे आजच्या काळातलं आवश्यक असलेलं जे स्किल ट्रेनिंग आहे किंवा प्रशिक्षण आहे ते थेट कंपन्यांमध्ये त्याला मिळणार आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्यातली रोजगार क्षमता निर्माण होऊन त्याला पुढच्या काळामध्ये आयुष्यभराच्या रोजगाराची सोय त्याच्यामध्ये होणार आहे. अजून अशीच तुम्ही लोक सुद्धा विसरताय, एक महत्वाचा विषय विसरला. सगळ्यात महत्वाचा विषय जर कुठला आहे तर लोकांच्या आरोग्याच्या संदर्भातला विषय आहे. हॉस्पिटल मधला खर्च लोकांना परवडत नाही. राज्य सरकारने 1.5 लाखावरून 5 लाख पर्यंत महात्मा फुले जन आरोग्य अभियानची योजना नेलेली आहे. 1000 हॉस्पिटल होते ते 2000 केलेले आहेत. आता कुठलाही आजार आणि आजारांची संख्या जी हजारापर्यंत 900 पर्यंत होती ती सुद्धा 1800 पर्यंत गेलेली आहे. म्हणजे तुम्हाला काही जरी झालं, सर्दी खोकला पडसं किडनी फेल होऊ द्या नाही तर तुम्हाला हार्ट अटॅक येऊ द्या, ऍक्सिडेंट होऊ द्या, पाय मोडू द्या, हात मोडू द्या, डोकं फुटू द्या, कुठल्याही आजाराकरता तुम्ही हॉस्पिटलमध्ये जावा, 100% फुकट आहे. अतुलजी लोंढे तुम्हाला पण लागू आहे. राज्यामध्ये कुणी गरीब श्रीमंत असा भेदभाव नाही आहे, सगळ्यांना 5 लाख रुपये पर्यंत फ्री आहे.
पण मग हा सगळा वादा दादांचा आहे की एकनाथांचा आहे की फडणवीसांचा आहे?
एकदा गरीब हा महायुतीचा वादा आहे, मांडलेला आहे दादांनी. त्यामुळे दादांचा शब्द जो असतो तो प्रमाण असतो, ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला माहित आहे. दादांच्या तोंडून योजना आली म्हणजे 100% ती खरी होणार, कारण या राज्यामध्ये आतापर्यंत एकमेव असा नेता आहे ज्याने अशी विश्वासार्हता कमवली की जे विरोधक देखील मान्य करतात. एकदा दादांनी शब्द दिला तर ते पूर्णच करतात.